महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता बऱ्याच बहिणींना वाटत होतं की आज पैसे येणार की उद्या येणार, मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता चांगली खुशखबर दिलेली आहे. आता महिलांनी जी आहे ती मुख्यमंत्री साहेबांचे आभार देखील मानलेले असून आता लाडक्या बहिणींना एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या पैशाचा देखील मोठा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी घेतलेला असल्यामुळे बहिणी ह्या खुश झालेल्या आहेत. मात्र एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता घेण्यासाठी आता महिलांना 24 तासाच्या आत एक काम करायचं आहे, ते कोणतं आहे ते पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला की तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी देऊयात. तसेच आता लाडक्या बहिणींनो, पहिल्या टप्प्यात आता 36 जिल्ह्यापैकी काही जिल्हे आता सिलेक्ट केलेले आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटपाला मंजुरी मिळाली आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येत आहेत, त्या जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे. आता फक्त 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. तर चला पाहूयात आता सर्व काही सविस्तर अपडेट. तर बघू शकता, आज खुशखबर आलेली असून 36 जिल्ह्यापैकी आज बरेच जिल्हे निवडलेले आहेत. मात्र आता लाडक्या बहिणींना चांगली रक्कम सरकार देणार आहे. जर बहिणींनो तुम्हाला आता जास्त रक्कम पाहिजे असेल तर एक काम करा, व्हिडिओच्या पुढे तुम्हाला एक महत्त्वपूर्ण अशी माहिती देणार आहे, जेणेकरून गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये तुम्हाला मिळून जातील. आता काही सणानिमित्त, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तानिमित्त देखील गॅस सिलेंडरचे पैसे सरकार देत आहे. त्यासाठी सर्व बहिणींना आता पात्र ठरवण्यात येणार आहे. मात्र आता त्यासाठी एक काम करायचे आहे, जेणेकरून चांगली रक्कम मिळेल, तुमचा चांगला फायदा होईल. कालचा व्हिडिओ ज्या बहिणींनी शेवटपर्यंत बघितला होता, ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत काल पाहिला होता, त्यांचा आज खूप मोठा फायदा झालेला आहे. ते मे महिन्याच्या देखील हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. आता एप्रिलच्या हप्त्यासोबत त्यांना मे महिन्याचा हप्ता व जे आहे ते गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. आजचा जर तुम्ही व्हिडिओ देखील शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळेल. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये 100% मिळतील. आता काही अट नाहीये, नियम नाहीये, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, तुमचा चांगला फायदा होणार आहे. आता मला माहिती तुम्ही व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहणारच आहात, कारण आता तुमचा देखील चांगला फायदा होईल, मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगतो. आता इकडे बघू शकता, आज 36 जिल्ह्यापैकी आता बरेच जिल्हे सरकारने निवडलेले असून सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता राज्यातील 19 जिल्ह्यात पैसे वाटपाची पूर्ण तयारी झालेली आहे. कोणते जिल्हे आहेत ते देखील तुम्हाला नावे सांगणार आहे. हा पहिला टप्पा आता मंजूर केल्यामुळे बहिणींनी आता उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री यांचे आभार मानलेले आहेत, कारण की आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याचा निर्णय घेतल्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणी देखील ह्या आता खुशी झालेल्या आहेत. तसेच पुढे बघू शकता, लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची बातमी म्हणजे काही बहिणींना आता सरकार 4500 रुपये देत आहे. होय, आता 4500 रुपयाची रक्कम देखील काही बहिणींना आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तामुळे सरकारने जी आहे ती जाहीर केलेली आहे. सरकार ही रक्कम तर देणार आहे, मात्र एक काम केलं तर ते पैसे 100% मिळतील. जर तुम्हाला 4500 रुपये पाहिजे असतील तर हो म्हणून कमेंट करा. जर तुम्ही ही कमेंट केले तर तुम्हाला नक्कीच सांगू काय करायचे व व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा.
जे व्हिडिओला शेवटपर्यंत बघतील त्यांना 4500 मिळवण्यासाठी काय करायचं आहे ते सांगणार आहोत. ते काम तुम्ही जर पूर्ण केलं तर तुमचा मोठा फायदा होणार आहे. 100% 4500 रुपये मिळणार आहे. छोटंसं काम आहे ते मोबाईलवरतीच होऊन जातं. 2 मिनिटाच्या आत ते तुम्ही काम करू शकता. कोणीही ते काम घर बसल्या करू शकतं. तेवढं काम पूर्ण होताच तुम्हाला 4500 रुपयाची रक्कम ही मिळून जाईल. मात्र त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघणे गरजेचे आहे. पुढे बघू शकता इकडे आता मात्र ते काम 24 तासाच्या आत करावं लागेल अशी माहिती दिलेली आहे. आता ते तर आपण पुढे पाहणारच आहोत. तसेच इकडे बघा, आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे हप्ते आता सरकार देणार आहे. आता मे महिन्याचे देखील पैसे सरकार देणार असल्यामुळे मात्र तुम्हाला जर आता मे महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर सरकारने दिलेली 2 कामे आत्ताच पूर्ण करून घ्यावे लागतील. आता सरकारने 2 कामे दिलेली आहेत, त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवारजी साहेब यांनी देखील काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. ते जर तुम्ही आता पूर्ण केलं तर त्या सूचना देखील एकदम सोपं आहे, काही नाही, छोटंसं काम आहे, ते पूर्ण करताच तुम्हाला मे महिन्याचे पैसे, एप्रिल महिन्याचे पैसे जर 2100 रुपयांप्रमाणे दिले तर 4200 रुपये तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. बघा ही किती मोठी रक्कम आहे. त्यासाठी व्हिडिओला चुकवू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चांगला फायदा होणार आहे. तसेच आता 19 जिल्हे कोणते आहेत की त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यातील पैसे आता सर्वात आधी येत आहेत. कोणत्याही क्षणी त्या ठिकाणी मेसेज येत आहेत, ते जिल्हे देखील सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चांगला फायदा तुमचा होणार आहे. गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला सर्व योजनांचा लाभ मिळेल अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर आता इकडे बघा, आता मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी काय काम करायचे ते सांगणार आहे. ते काम केलं तर मे महिन्याचा हप्ता तर मिळेल, मात्र गॅस सिलेंडरचे जे काय 830 रुपये असतात ते 830 रुपये देखील तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. त्यामुळे चांगली रक्कम मिळणार आहे. गॅस सिलेंडरचे ज्यांना पैसे मिळत नव्हते त्यांना देखील आता सरकार देणार आहे. तर आता पुढे बघू शकता, इकडे आलेल्या माहितीनुसार आता 19 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. 19 जिल्ह्यांची यादी तसेच त्या 19 जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. तर आता तुम्हाला ती नावे सांगणार आहे. तर इकडे लक्ष देऊन आता बघा, जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला देखील चांगली रक्कम आता मिळून जाईल. इकडे कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येतील, त्यामध्ये चांगली रक्कम असेल. तर इथे आलेल्या माहितीनुसार आता जिल्ह्यांच्या 3 प्रकारच्या याद्या आलेल्या आहेत. यामध्ये या यादीत आता जिल्ह्यांची नावे व ज्या बँकेत सर्वात आधी सरकार पैसे सोडत आहे त्या बँकेची नावे आलेली आहेत. तर आता लक्षपूर्वक ऐका, 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सर्व जिल्हे आपण पाहूयात. आता 2 मिनिटे वेळ काढून आता शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगत आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यात पैसे सर्वात आधी येत आहेत त्या बँकांची नावे सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला मेसेज येतात. तुम्हाला काय करायचं आहे, बँकेमध्ये जायचं आहे. बँकेमध्ये जर तुम्ही गेलात तर आता तुम्हाला लगेच पैसे मिळून जातील. आता छोटी मोठी रक्कम नाही तर आता एप्रिलचे पैसे, मे महिन्याचे पैसे व गॅस सिलेंडरचे पैसे हे ती एवढी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. मात्र ज्यांनी आपले व्हिडिओ पाहिले नाही त्यांना तर रक्कम मिळायची नाही. मात्र आता तुम्ही व्हिडिओ जर पाहत असाल तर तुमचं नशीब चांगलं आहे समजा, कारण आता चांगली रक्कम ही तुम्हाला आता मिळणारच आहे. तर चला आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यास तुम्ही काम करा. आता मी तुम्हाला एकूणच जिल्हे सांगतो की त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. तर इकडे बघा, आता पहिल्या यादीतील जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. यामध्ये 3 विभागातील जिल्हे सरकारने आता सिलेक्ट केलेले आहेत, म्हणजे आता 3 जिल्हे जे आहेत ते घेतलेले आहेत. आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार 3 विभागातील जिल्हे सरकारने घेतलेले आहेत. यामध्ये 19 जिल्हे आहेत. आता काहींना 1500 मिळणार, तर काहींना 2 हप्त्याचे 3000 रुपये व काहींना तर आता 4000 रुपये अशी रक्कम जी आहे ती सरकारकडून मिळणार आहे. मात्र ही सर्व रक्कम जर मिळवायची असेल, यामध्ये जर तुम्हाला जास्त रक्कम मिळवायची असेल तर एक काम करायचं आहे, अन्यथा ते काम जर तुम्ही केलं नाही, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला फक्त 1500च मिळतील. मात्र तुम्हाला चांगली रक्कम मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर आता बघा, यामध्ये सरकारने जिल्हे सांगितलेले आहेत. तर आता यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेलीनुसार 19 जिल्ह्यातील पहिला जिल्हा आता मी तुम्हाला सांगत आहे. आता 19 जिल्ह्यातील पहिला जिल्हा हा जालना आहे. जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तुम्हाला इथे लिहून सुद्धा दाखवत आहे, जेणेकरून व्यवस्थितपणे तुम्हाला व्हिडिओ समजून जाईल. आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तुम्हाला आता कसलीही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये, कारण आता तुमच्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाची बातमी दिलेली असून आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल हप्त्याचे पैसे तसेच एप्रिलचा 10वा हप्ता, मे महिन्याचा 11वा हप्ता हा मिळणार आहे. मात्र यासाठी राज्यातील सर्व बहिणींना एक काम करायचं आहे, ते छोटंसं काम आहे, मोबाईलवरती होऊन जातं, ते तर सांगणारच आहोत. आता ही सर्व काही रक्कम मिळणार, त्यानंतर लगेचच 830 रुपयाचे एक SMS message येणार आहे. त्यामध्ये 830 रुपयांची रक्कम येईल, ते आहे गॅस सिलेंडरचे पैसे. हे गॅस सिलेंडरचे पैसे देखील सर्व बहिणींना सरकारच्या माध्यमातून आता देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. मात्र गॅस सिलेंडरच्या पैशासाठी एक छोटंसं काम करावं, गॅस सिलेंडरचे पैसे मिळवा, सरकारने माहिती दिलेली आहे. ते काम पूर्ण होतात, जे पात्र नव्हते त्यांना देखील आता पात्र ठरवण्यात येणार आहे. आता सरकारने काय माहिती दिलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं पुढे भाषण देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता बघा, पहिला जिल्हा झाला जालना. आता या जालना जिल्ह्यात तर चांगली रक्कम मिळणार आहे. तर आता पुढचा कोणता जिल्हा आहे ते देखील तुम्हाला सांगत आहे. जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता काळजी करण्याची गरज नाहीये, कोणत्याही क्षणी पैशाचे मेसेज येतील. जर तुम्हाला मेसेज अशा प्रकारे आला की क्रेडिट your account April महिन्याचा हप्ता जी काय रक्कम असेल, काहींना 1500 देखील किंवा 2100 रुपये देखील मिळू शकते. 2100 रुपये देखील मिळण्याचे चान्सेस आता वाढलेले आहेत. ही रक्कम तुम्हाला येईल, अशा प्रकारचा मेसेज येईल. आता अशा प्रकारचा मेसेज आला की तुम्ही काय करायचं आहे, लगेच बँकेत जायचं नाही की पैसे आले म्हणून लगेच बँकेत पैसे काढायला जायचं नाही. ही सर्वात मोठी चूक तुम्ही करत आहात. लगेच तुम्हाला थांबायचं आहे. त्यानंतर लगेच मे महिन्याच्या हप्त्याचा मेसेज येईल. मे महिन्याचे पैसे कसे येतील, 24 तासच वाट बघा. लगेच 24 तासात तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याचा मेसेज येईल. त्यामध्ये जे काय रक्कम असेल ती रक्कम क्रेडिट your account मे महिन्याचे जे काही पैसे असतील 2100 रुपये येतील किंवा 1500 रुपये येतील. ही रक्कम एक आल्यानंतर लगेच काय करायचं आहे, मग तुम्हाला बँकेत जायचं आहे. बँकेत गेल्यानंतर ही दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला काढून आणायचे आहेत. जर 2100 रुपयांप्रमाणे हप्ते मिळाले तर तुम्हाला 4200 रुपये बँकेत जाऊन काढून आणावं लागतील. 4200 रुपये बँकेतून तुम्हाला घेऊन यायचे आहेत. जर तुम्हाला 1500 रुपयांप्रमाणे रक्कम मिळाली तर तुम्हाला बँकेत जाऊन 3000 रुपये अशी रक्कम काढून आणावी लागेल. व त्यासोबत लगेच काय करायचं, जर अजून थांबला तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळतील.
मात्र आता ही सर्व रक्कम जास्त रक्कम मिळवण्यासाठी काम करायचं आहे, तर ते काम आता आपण पाहणार आहोत, कारण आता तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चाललेला आहे. तर आता ते कोणतं काम आहे ते देखील तुम्हाला सांगून टाकतो, जेणेकरून पैसे सर्वात आधी मिळतील. तर चला आता कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण पाहूया. तर इकडे बघा, आता जालना जिल्हा झाला, दुसरा जिल्हा सांगत आहे तो म्हणजे ठाणे जिल्हा आहे. आता ठाणे जिल्हा म्हटल्यावर आता चांगली खुशखबर आहे. ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी म्हणजे या ठिकाणी चांगली रक्कम ही सरकार देणार आहे. आता ठाणे जिल्ह्यामध्ये एप्रिलचा 10वा हप्ता पूर्ण वाटपाची तयारी झालेली आहे. जेवढी काही रक्कम लागणार होती, आता महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना जेवढे काही पैसे द्यायचे होते ती प्रक्रिया आता डीबीटी मार्फत सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आत्ताच 2 मिनिटांपूर्वी एक बातमी आलेली आहे. आता बघू शकता एक माहिती आलेली असून आपल्याकडे एक मेसेज आलेला आहे. त्यामध्ये आता एक माहिती आलेली आहे, डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. अखेर राज्यातील लाडक्या बहिणींना पैसे वाटपासाठी डीबीटी प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. लाडक्या बहिणी ह्या खुश झालेल्या आहेत, कारण आता डीबीटी प्रक्रिया सुरू झाल्यामुळे पैसे आता कोणत्या क्षणी येतील, कोणत्या क्षणी तुम्हाला मेसेज येतील. मात्र आता तुम्हाला अर्जंट जेवढं होईल तेवढं लवकर एक काम करा, जेणेकरून मे महिन्याचा देखील एप्रिलच्या हप्त्यासोबत हप्ता येईल. नाहीतर ते काम आता तुम्ही केलं नाही तर एप्रिलचाच हप्ता येईल, पुन्हा नंतर मे महिन्याच्या हप्त्याला खूपच उशीर लागू शकतो. आता एक महत्त्वाची अर्जंट सूचना आलेली आहे. आतापर्यंत पाहत होतो की 24 तासामध्ये तुम्ही काम करू शकता, ते काम केलं की मे महिन्याचे पैसे येतील. मात्र आता 24 तास सुद्धा शिल्लक राहिले नाहीत, 5 ते 6 तासाच्या आत ते काम करून घ्यावं लागणार आहे, जेणेकरून मे महिन्याचा हप्ता देखील सर्वात आधी येईल. आता ते काम पुढच्या 2 मिनिटात सांगणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण आत्ताच 2 मिनिटापूर्वीच एक महत्त्वाचा मेसेज आपल्याकडे आलेला आहे, यामध्ये महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर चला आता कोणतं काम आहे ते देखील पाहूयात व कोणते नवीन जिल्हे आता सरकारने अजून वाढवले आहेत ते देखील सांगणार आहे. आतापर्यंत 19 जिल्हे होते, आता तुम्हाला 19 जिल्हे सांगत होतो. मात्र आता आलेल्या नवीन माहितीनुसार 21 जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत. 21 जिल्ह्यांच्या यादी आता सरकारने जाहीर केलेल्या आहेत. आता शेवटपर्यंत बघा कोणते जिल्ह्यात, आता यादी तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा, यामध्ये दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे. आता या ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, महत्त्वाची खुशखबर आलेली आहे. आता फक्त 2 मिनिटं व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर चांगला फायदा आहे. ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी खुशखबर म्हणजे एप्रिलचा 10वा हप्ता, मे महिन्याचा 11वा हप्ता व गॅस सिलेंडरची 830 रुपये रक्कम आता पोहोच केली जाणार आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात दिली जाणार आहे. डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली असून आता महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींना जेवढे काही पैसे वाटप करायचे होते त्यासाठी जेवढा काही 3000 कोटींहून अधिकचा निधी लागणार होता, म्हणजे 3000 कोटींहून अधिकचा निधी जो लागणार होता तो सरकारपर्यंत अखेर जमा झालेला आहे. कोणत्याही क्षणी आता मेसेज येणार आहेत, बँकेत जाऊन तुम्ही पैसे काढून आणू शकता. आता चांगली खुशखबर ही राज्य सरकारच्या वतीने तुमच्यासाठी आलेली आहे, यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. तर इकडे बघा, आता महत्त्वाची बातमी म्हणजे आता 19 जिल्हे हे मंजूर असून आता यामध्ये जिल्हे 3-4 वाढवले आहेत. आता 21 जिल्हे जाहीर झालेले आहेत. 3 जिल्हे तुम्हाला सांगितले आहेत, पहिला जिल्हा जालना, दुसरा ठाणे, आता आपण तिसरा जिल्हा देखील सांगत आहोत. तर इकडे बघू शकता तिसरा जिल्हा म्हणजे धुळे आहे.
जर तुम्ही धुळे जिल्ह्यातून राहत असाल तर तुमची देखील प्रतीक्षा संपली. आता फास्टपैकी तुम्हाला जिल्हे सांगत आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये देखील एप्रिलच्या हप्त्याची तयारी आत्ताच पूर्ण झालेली आहे. एप्रिल हप्ता तसेच मे महिन्याच्या हप्त्याची सरकारने तयारी पूर्ण केलेली असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. चांगली रक्कम, चांगले पैसे आता लाडक्या बहिणींना वाटप केले जाणार असून चांगला दिलासा राज्यातील लाडक्या बहिणींना मिळत आहे. आता जर विचार केला तर एप्रिल हप्त्याचे पैसे, मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जाहीर झालेले आहेत. कोणत्याही क्षणी मॅसेज येणार असून आता धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे. आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी व मे महिन्याचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचे ते तुम्हाला सांगत आहे. तर चला लगेच पाहूया. तर इकडे बघा, आता सर्वात महत्त्वाची बातमी सरकारने दिलेली असून आता आता मात्र व्हिडिओकडे लक्ष द्या. आता मे महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने सूचना दिलेली आहे. तुम्हाला जो मॅसेज आलेला आहे तो नवीन मॅसेज वाचून दाखवत आहे. इकडे स्क्रीनवरती लक्ष द्या. आता तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता येणार आहे. मात्र त्यासाठी आता एक काम केलं तरच हे पैसे मिळतील. आता 24 तास शिल्लक आहेत. या 24 तासाच्या आत हे काम लगेच उरकून घ्या, जेणेकरून तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे तसेच गॅस सिलेंडरचे पैसे हे मिळून जातील. तर आलेल्या महत्त्वाकांक्षी माहितीनुसार आता यामध्ये सर्वात आधी तुमच्याकडे दोन कागदपत्रे असणे गरजेचे आहे. तर इकडे बघा, सर्वात आधी दोन कागदपत्रे असणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळण्याची जी आहे ती तुमची चिंता दूर होऊन जाईल. जर हे दोन कागदपत्रे असतील तर तुम्हाला तर आता जे आहे ती मे महिन्याचा हप्ता 100% मिळणार आहे व गॅस सिलेंडरचे पैसे देखील हे 100% मिळतील. तुमची चिंता, तुमची प्रतीक्षा सर्व काय आता संपणार आहे. यामध्ये तुम्हाला गॅस सिलेंडरच्या पैशासाठी देखील आता पात्र सरकार ठरवणार आहे. सर्व रक्कम ही तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून येणार आहे. म्हणजे आता सर्व रक्कम जर विचार केला तर 4200 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता पोहोच केली जाणार आहे. तर चला पाहूयात आता कोणते दोन कागदपत्रे लागतील व कोणतं छोटंसं काम आहे की ते तुम्हाला करावं लागेल, जेणेकरून मे महिन्याचे पैसे व एप्रिल महिन्याचे पैसे तर सर्वात आधी येतील व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील. त्यानंतर तुम्हाला लगेच एक महत्त्वाची बातमी देखील देणार आहे, ती म्हणजे अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे सर्वात आधी येणार आहेत, त्या जिल्ह्यांच्या याद्या पुढे दाखवणार आहे. तर इकडे बघा, आता महत्त्वाची बातमी म्हणजे सर्वात आधी तुमच्याकडे एक आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता आधार आहे का नाही ते सांगा. आधार कार्ड ते सर्वांकडे असतं. जर आधार कार्ड आहे तर खुशखबर म्हणजे आता मे महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा तुमची संपलेली असून आता एप्रिलचे पैसे, मे महिन्याचे पैसे, दोन्ही हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. हे दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळून जातील. यासाठी आता एक चांगली घोषणा सरकारने केलेली आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना आता जे आहे ते अक्षय तृतीयेच्या सणामुळे गॅस सिलेंडर मोफत सरकार देत चाललेलं आहे. हे गॅस सिलेंडर देखील मोफत मिळणार आहे. यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता कोणतं काम करायचं आहे? सर्वात आधी आधार कार्ड घ्या. आता तुम्ही हे आधार कार्ड घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुमच्या शहरी भागामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये जर कोणता केंद्र असेल, त्या सेवा केंद्र कोणते असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना काय म्हणायचं आहे, आमचं एकदा आधार कार्ड लिंक आहे का नाही चेक करा.
जर त्यांनी लिंक नाही म्हणून सांगितलं तर तुम्हाला एप्रिलचे पैसे मिळणार नाहीत, मेचे पैसे मिळणार नाहीत, गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार नाहीत. तर त्यांना काय म्हणायचं आहे, आमचं जे आधार कार्ड आहे मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. त्यांनी जर तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून टाकले तर तुम्हाला लगेच काय होईल, एप्रिलचा हप्ता मिळेल व मे महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र ठरतात. व मे महिन्याचा हप्ता लगेचच नाही मिळाला तरी तुम्हाला मे महिन्याच्या सुरुवातीला किंवा मे महिन्याच्या कोणत्याही तारखेला सर्वात आधी म्हणजे इतरांपेक्षा सर्वात आधी रक्कम येऊन जाईल. तसंच आता कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप केले जाणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे देखील आता येणाऱ्या पुढील व्हिडिओ सांगणार आहोत. पुढचा व्हिडिओ काही तासात येत आहे, तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावे लागेल तरच तो पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.